नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी PM किसान योजनेच्या 19व्या हप्त्याबद्दलची एक अत्यंत मोठी गुड न्यूज ही आज राज्य सरकारने जाहीर केली आहे. आणि गुड न्यूज म्हणजे तुम्हाला येत्या 24 फेब्रुवारी रोजी देण्यामध्ये येणारा PM किसान योजनेचा 19वा हप्ता 2000 रुपयांचा नाही तर थेट 5000 रुपयांचा असणार असल्याची मोठी माहिती ही स्वतः केंद्र सरकारने PM किसान योजनेच्या अधिकृत अशा पोर्टलवर आज जाहीर केली आहे. तर मग काय आहे सविस्तर अपडेट जाणून घेण्यासाठी आजचा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया आजची सविस्तर अपडेट. तर मग शेतकरी मित्रांनो, तुम्हाला प्रतीक्षा असलेला PM किसान योजनेचा येणारा 19 हप्ता हा येत्या 24 फेब्रुवारी रोजी बिहारमधील भागलपूर इथून वितरित करण्यामध्ये येणार आहे. आणि हा हप्ता देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वितरित करण्याचे आता कन्फर्म झाले आहे आणि याची पूर्णतः माहिती हे तुम्हाला मिळालीच आहे. तर मग तुम्हाला आम्ही आजच्या व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे हा येणारा 19 हप्ता नेमका कशा प्रकारे 5000 रुपयाचा असणार आहे. तर ज्या पद्धतीने PM किसान योजनेअंतर्गत प्रत्येक 4 महिन्याच्या अंतराने 2-2 हजार रुपये हे पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये येतात, त्याचप्रकारे येत्या 24 तारखेला 19व्या हप्त्याचे केवळ 2000 रुपये हे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होतील. व याच दिवशी महाराष्ट्र राज्य सरकारच्या नमो शेतकरी योजनेअंतर्गत देण्यामध्ये येणारे वार्षिक 6000 रुपये म्हणजेच प्रत्येक 4 महिन्याला 2000 रुपये हे देखील तुमच्या बँक खात्यामध्ये वितरित करण्यामध्ये येणार आहेत. त्यामुळे फक्त महाराष्ट्र राज्यामधील PM किसान योजनेअंतर्गत पात्र असणाऱ्या शेतकऱ्यांना 24 तारखेला 2000 रुपये नाही तर 5000 रुपयाचे वितरण हे करण्यामध्ये येणार आहे. आणि अशा प्रकारची माहिती ही आता समोर येत आहे. तसेच याबद्दलची सर्वात मोठी बातमी म्हणजे तुम्हाला जर हे दोन्ही योजनांचे येणारे हप्ते हे विना अडथळ्याशिवाय तुमच्या बँक खात्यामध्ये हवे असतील तर तुम्हाला एक प्रमुख काम या हप्त्याच्या अगोदर पूर्ण करायचे आहे आणि ते म्हणजे तुमची eKYC तुम्हाला तात्काळ पूर्ण करून घ्यायचे आहे. कारण की ज्या शेतकऱ्यांची eKYC अपूर्ण असेल त्या शेतकऱ्यांना येणारा हप्ता मिळणार नसल्याची बाब ही स्वतः केंद्र सरकारने PM किसान योजनेच्या पोर्टलवर अधिकृतपणे जाहीर केले आहे. तर मग अशा प्रकारची एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली. आणि अशाच प्रकारच्या PM किसान योजनेबद्दलच्या दररोजच्या दररोज अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.